सप्टेंबर पासून तर एकतीस डिसेंबर पर्यंत हा अभियानातला काळ धरला जाणार आहे आणि ह्या काळामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आजच्या दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोन ऑक्टोबर पर्यंत म्हणजे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवाडा दिवस म्हणून सुद्धा साजरी केला जात आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला वेगवेगळे जे उपक्रम ठरवून दिलेले आहेत त्या उपक्रमाची अंमलबजावणी आपल्याला ह्या कालावधीमध्ये करायची आहे. जाधव साहेबांनी सांगितले मगाशी सगळे मुद्दे, आठ जे मुद्दे आहेत, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये पंधरा लाखापासून तर पाच कोटीपर्यंतचं बक्षीस आहे आणि या बक्षिसासाठी नव्हे तर सर्वांगीण विकासासाठी आपल्याला काम करायचं आहे, बक्षीस आपोआप मिळणार आहे. भरसट साहेबांनी सांगितले मगाशी की आपल्या हरणगावामध्ये जे काही नवीन नवीन बाबी आहेत त्याची सुरुवात आपल्या हरणगावामध्ये झालेली आहे. खरोखरच या हरणगावाचं एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं विकासामध्ये जो मोठा योगदान जो आहे तो शिक्षणाचा आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामधील जी पहिली जुनी शाळा आहे ती तुमच्या हरणगावातली आहे. ज्या ठिकाणी शिक्षणाचा पाया भक्कम असेल, ज्या ठिकाणी शिक्षण व्यवस्था असेल चांगली असेल तर त्या गावाचा विकास, सर्वांगीण विकास होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि विकास नक्कीच आपोआप होत असतो. आणि हे शिक्षणाचं जे महत्त्व आपल्या गावांना पटलेलं आहे, जे शंभर वर्षापासून बी शंभर वर्षापूर्वी आपल्या शिक्षणाची इथं जी शाळा सुरू झाली होती अठराशे एकोणसत्तर तुम्ही म्हटलात की ही खूप जुनी शाळा. मला मगाशी आपल्या इथले जे माजी पोलीस पाटील आहेत जाधव साहेब, त्यांनी सांगितलं की माझे आजोबा देखील शिक्षक होते, ते माझे आजोबा देखील पोलीस पाटील काही काळ होते, वडील पोलीस पाटील होते आणि आजोबा देखील शिक्षक होते. म्हणजे आज चौथी पाचवी पिढीमध्ये तुमच्या म्हणजे शिक्षणाचा प्रसार किती पूर्वीपासून सुरू आहे या हरणगावामध्ये. तर याचाच आपण जो गावाला फायदा होतो शिक्षणाचा, तुम्ही म्हटलात की साधारणतः शंभर ते दीडशे अधिकारी कर्मचारी या गावामध्ये नुसते एवढ्या छोट्याशा गावामध्ये कार्यरत आहे आणि इतका मोठा नोकर वर्ग असणं म्हणजे प्रत्येक घरामध्ये एखादा घर चुकला तर प्रत्येक घरामध्ये मी तर म्हणतो कोणी ना कोणी नोकरीला असणार आहे. आणि ज्या घरामध्ये कोणी नोकरीला असेल, कोणी व्यवस्थित कामधंद्याला असेल तर नक्की त्या कुटुंबाचा उत्कर्ष होत असतो, त्या कुटुंबाची उन्नती होत असते आणि कुटुंबाची उन्नती म्हणजेच गावाची उन्नती होत असते. आपल्या हरणगावामध्ये आता मगाशी महाराष्ट्र गीत गाणार ते ज्यांनी ते गीत गायले ते असे बाबा आता त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान असेल. या गीताची पार्श्वभूमी ऐतिहासिक खरोखर मी पूर्वी लहानपणी आहे ना रेडिओवर ऐकायचो तर मला त्या त्याची आठवण झाली. म्हणजे अति इतकं सुंदर, इतका ताला सुरात त्यांनी ते गीत म्हटलेलं आहे. म्हणजे खरोखर आपल्या गावामध्ये म्हणजे कला आणि सगळ्याच गोष्टींची जोपासना झालेली आहे. मगाशी जाधव बाबांनी पण आपल्याला गीत सांगून दाखवलं माणुसकीच्या बद्दलचे, तर खरोखर आहे ही सगळ्या गावांमध्ये ही संस्कृती रुजत नाही. याला मुळातच गावाची संस्कृती असावी लागते आणि तेच गाव संस्कृतीनं पुढे जात असतं आणि केवळ श्रीमंतीने पुढे जात नाही माणूस, त्याला संस्कृती देखील संस्कृतीची देखील जोड असणे गरजेचं आहे आणि आपल्याला आपल्या गावाला संस्कृतीची जोड आहे. मी अभियानाच्या बाबतीत फार सविस्तर सांगणार नाही, तुम्हाला अभियान कसं राबवायचं आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि अभियानातले जे काही जे काही आठ मुद्दे आहेत, पण या आठ मुद्द्यांना किमान शंभर ते दीडशे प्रश्न उपप्रश्न आहेत, ते एका एका प्रश्नाला अर्धा अर्धा मार्क आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही मगाशी सांगितलं की सी सी टी व्ही बसवणे आहे, तुमचं सॅनिटेशनचं आहे, सगळ्याच गोष्टी आहेत, स्वच्छतेच्या आहेत, या आपण तर करणारच आहात. पण या सगळ्या गोष्टींचा आपण ज्या वेळेस करणार आहोत तर ह्या अभियानाची सुरुवात आमची म्हणजे आम्हाला जे वाटलं आज की तुमचं पहिला गुण मिळालेला आहे, सरपंच ताईंनी वर्गणी जवळजवळ एकवीस हजाराची वर्गणी दिलेली आहे, ते एक गुण तुमचा झालेला आहे. म्हणजे तुमच्या संपूर्ण गावाने थोडंफार काय असेल आपल्या ऐपतीप्रमाणे हातभार लावला प्रत्येक गोष्टीमध्ये तर नक्कीच आपले असं गुणांकन वाढणार आहे. आणि आपल्याला तालुक्यातून, मी नुसतं तुमच्या तालुक्यातून नव्हे म्हणून तर आपण जिल्ह्यातनं सुद्धा आपण हे प्रथम क्रमांक मिळवणार आहोत. तुमचं संपूर्ण सहकार्य आपल्या गावासाठी राहणार आहे. हे बघा, आज आम्ही तालुक्या लेवलला काम करत असताना, तालुका स्तरावर काम करत असताना आम्हाला सर्व गावं सारखी प्र-, सारखीच असतात. मी कुठं आम्ही व्हिडिओ म्हणून मला भेदभाव करता येत नाही. मला त्र्याहत्तर ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना सगळ्यांना सारखी वागणूक किंवा सारखं वागणं गरजेचं आहे किंवा ते आम्हाला अपेक्षित आहे. पण ज्या ठिकाणी लोकसहभाग चांगला आहे, लोकांचा विचार चांगला आहे, एकोपा चांगला आहे, त्या ठिकाणी अधिकारी आपोआप तिथं आपले आकर्षित होतात आणि तिथं संपूर्ण सहकार्य करतात.
आपलं हरणगाव आहे, ही माझी तिसरी ते चौथी चक्कर आहे. मागं आपण तुतीच्या लागवडीच्या बाबतीत आपण प्रशिक्षण घेतलं, ॲडिशनल सीओ सर पण इथे येऊन गेले आणि त्यावेळेस पण आपण चांगलं काम उभं केलेलं आहे. नक्कीच.